अगं ती म्हणते इकून होय.
इकडे बाय ग.
अगं ती म्हणते तू तिकून होय. इकडे इकडे का ग मावशीला तोंड बीट आहे का?
काय पाय ग, तोंड पाय ना कुणी
ए रान किती होते या दाडा बंद राहत ना.
पाय ग, पाय उचक ग. हाय का पाय, हाय का पाय.
मग मावशी गेली का काय?
हे असं काय ग?
मावशी गेली का काय?
अय गेली काय?
बाय
मावशीचा एक डोळा गेला,
बाय मावशी का लई काका ना ठेसली, बाय मावशी का लई वाढवा बोलती,
तुडवली,
अगं आहे ती अजून.
तोंडात चेपून टाकलंय तिचं.
मावशीला असं धानलं पाहिजे बाई.
मावशी तू चहा घेते का?
मावशी कॉफी घेती का?
नाही म्हणती.
गुलाब बांबू खाते का? गुलाब बांबू.
तोंड आणू का?
थोडं म्हशीचं दूध घेते का?
येऊ द्या बाई पटकन.
बाई पटकन. काय दूध आवरली का?
दूध आवरली काय?
बाया
काका तुला बोलावलं कशा करता?
कशा करतानी
16 छत्र 108 बायकाचा मेळाबाई नटून थटून चालला मथुरेच्या बाजारी.
बाजारी?
काका आम्ही कवाच्या धरून आरोळा मारतो, घरामध्ये काय करत होती?
हा तुमच्या काकाला पाहिजे होते.
आमच्या काकाला पाहिजे तुला एवढा पाना फुटला का?
काही बावळट आहे का तुम्ही?
काय गेला काय का?
ए गायच्या तोंडाच्या चिचकुळ बेंब्या काका नाही त्यांना औषध पाणी करत होते.
अगं झालं काय? काय पाजलं? अगं काकाला काय पाजलं?
अहो शेतकरी शेतात गेले पाहते ना कांदे कसे असे वाकडे वर राहत, पण त्यांना कराट्याचे दोन पंप जर मारले सकाळी जाऊन पाहते तर कांदे असे ताट.
हा हा असं ना?
मी दोन बुसनं तुमच्या काकाला दिले आणि ते कराट्याचे
काचे तुला काका टाईट करायचं का?
असं टाईट होती.
म्हणजे तुझं लग्न झाला?
नाही नाही अशीच जाणी सोडली.
काका कुठे आमचे काका?
हा इड नाही ते कारगिरीला जायला.
मंगा कारगिलला काय करत्या?
हा कारागिरी हे अशी घर बांधत्या.
कारागिरी
काही बावळट आहे का?
तिचे काका कारागीर आहे तिकडे नाही का, वाजतारा घेऊन तिकडे त्या टपरीमध्ये राहत.
ते काका घ्यायचे
म्हणजे कारगिलला काय करत्या?
तिकडं असे दु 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 करत्या.
काय म्हणते की?
म्हणे
हा
हा
तिकडे काका कारगिलला जाता सारखं दूध काढी त्या.
दूध काढी द्या.
मग
तबीला काय
अगं मिलिटरी देते.
मला नाही माहिती बाई, मला नाही माहिती.
तिकडं युद्ध चालू जर झालं ना ते त्या गोळ्या राहत्या का पिस्तूल मध्ये बरे हात लाईत नाही.
हा पिस्तूल रिकामी आतली हात लावत नाही. बरी
अरे बरेल असले हात लाईत नाही.
रिकामी ग
दोन चार खोकडे बोकडे घेत आणि बोकड.
आला जीव द्यायला. काय चाटा मारती?
हा तुम्ही आलं का ना माय नादाना
काका मगा पंक्तीत पाहिले. हा
इडं होते बर का,
अगं मगा पंक्तीत होते.
होते
हा
चांगल्याच पंक्तीला लापशी तुडवली तिने.
असं का?
काका कुठे आमचे काका?
असतील एंट्रन्स कुठं तरी. ए थांब मला
अगं दाखव ना पटकन, दाखव ना पटकन.
बाई दाखी दे ग.
दाखव लवकर.
ओय! अगं काय करते, काय करते?
काय काय करते म्हणजे आता बोल नाही का बोलण्याचा पिल्लू आहे माझा नवरा, मी आता कसं आहे करी
काय ग? तिकडे घेऊन जात तिकडं त्या खड्ड्यामध्ये.
मरावा काय
ए मावशी,
चाल लवकर.
जावा, आम्ही प्रेमात आलो, तुम्ही असेच करता जमणार
ए टॉप फ्रेम,
अगं चाल लवकर.
मरवाय काय थांबा मला त्यांचा मुकू घेऊ दे, थांब.
चल लवकर. मावशी, मावशी काकाचा मुकू घे.
ये बाया,
अरे
ये बाया,
काय ग,
चोलून आली का?
काय झालं?
अहो त्यांचा मुकू घ्यायला गेले
हा
हा
ते झोपले,
अजून जाऊन बस त्याच्या मांडीवर.
त्याला काय सरळ आहे का झोपायची जा मरावा बरं येते मग
त्याला चोलून ये.
पुसून घे त्यांना, पुसून घे.
ते काय मागाच्या आमटीत पडेल होतं का?
आगे विचारून घे.
हा इकडं काय नाव तुझं?
चाल लवकर,
नाव सांगा ना तुमचं.
काय करते? ओय, काय करते मावशी?
रमेश.
काय करावं हिला?
मावशी
काय जा आम्ही प्रेम आता काय यायचा टाइम आहे का गड्यात?
चाल लवकर.
पहा किती वाजले.
म्हातार वाचून बाजूला काय करते?
तू होती का इकडं?
चाल लवकर.
तू
अगं इकडं वय,
हा
इकडे ये.
तुला इकडं ना, इकडं वय, इकडं वय, इकडं वय, इकडं.
येते जांभळ्या वय ना येते ना ये बाया.
काका काय करत होती?
हा काय करत होती माझी?
हा
त्यांना पुसून घेत होते ना.
काय ती का भरली होती का कडी मध्ये पडली होती?
नाही नाही, त्यांची खाय प्यायची सोय लावली.
काका मावशे, काका ती काहीतरी खाय प्यायची सोय लाव.
हा सांगितलं त्यांना, त्यांना म्हणलं घरामध्ये कपाटामध्ये केळे सडल्याशिवाय खाऊ नका.
काय सांगितलं? खाली काय होतं त्यांना जुलाब होत्या. हा
काय
आणि मधल्या मडक्यात
हा सांगितलं त्यांना.
सांगितलं का?
हा जावा तिकडं, तुम्हाला तर तोच धनसाळ बरा तो जा मरा.
काकाचं काहीतरी गोडवानी नाव घे. काय झालं?
हा घे ना सोडून एका परची
अगं काकाचं काहीतरी गोडवानी नाव घे.
गोडवानी नाव घ्यायचं. हा गोडवानी काय म्हणले?
काकाचं काहीतरी नाव घे.
नाव घेऊ मी?
हा हा
सोन्याची सुपली, सोन्याची सुपली, रमेशरावच्या तोंडामध्ये काळी कुत्री मुतली.
मोत्या नको फुली, मोत्या नको फुली. तुला तिकडं सवन जागा राहिली नव्हती का? चांगलं नाव घे.
पिवळा पिवळा हरी, पिवळा पिवळा हरी, रमेशराव इकडं दिसते नाही, 90 घ्यायला गेली का?
ते ते फेकडे फेकडे पाय, ते ते फेकडे फेकडे पाय. तुला वास आला का?
लई ठीक आहे का?
अगं काहीतरी चांगलं नाव घ्यावा, काहीतरी चांगलं देवा तिकडचं नाव घ्यावा.
चांगलं असं ना. पाऊस नाही पडला, पाऊस नाही पडला, रमेश पाटलाचं नाव घेते जागरण गोंधळाच्या ठिकाणी.
धोका दिला पिकानी, धोका दिला पिकानी.
पुरे
ये ना,
ओ मावशी, ए, जाऊ दे जाऊ दे मावशी, तुला उसत आहे बर का.
बरी म्हणली नाही तुरी ते.
मसड काय चरायला गेली.
जाऊ दे, हुशार आहे.
अरे हुशार आहे,
जायचं आपल्याला मथुरेच्या बाजारी.
विचारू की सगळ्या पुरुषाला.
हा विचारून घे लवकर.
काका मावशे बाजारसाठी तुझी ताई
हा माझी
विचारून घे.
हा पुरी येंठणी सरून का
काय आला तू? चर तिकडे जाऊन.
हा, तुझी तयारी झाली बाई?
झाली.
काय नेसली, काय माल घेतला? हा?
मावशी, मी नेसत्याच भोवरा.
भवरा?
नेसले भोवरा.
बाबा बाबा, साडीचं नाव आहे काय? हा हा, भवरा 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 इकडे लागे.
भोवरा. तुझ्या आईचा नवरा. मावशी, मालाचं नाव आहे माझं.
मालाच नाव आहे.
हा.
कंबाळी.
कुंकू लावलं.
गळ्यामध्ये का?
मन्नी मंगळसूत्र.
कोणत्या धनगराचं कुत्र?
ए, धनगराचं नाव घेऊ नको.
त्या आमच्या बाईची आज वाड्यावर नाही का?
हा, झाली तयारी.
असं नाक्यावर थांब.
कोणाच्या?
2 नंबरची.
हा, 2 नंबरची चाल ग.
मीच.
हा, हुशार.
मीच आहे ना बाई.
आखा वाडा सगळ्याला सांभाळणारी.
मीच आहे.
सगळी.
सगळ्यात हुशार मीच आहे.
काका मेळाची मालकी.
काय ग? हा, मीच आहे ना बाई.
मेळा सांभाळून येणारी.
अगं मीच ना.
मेळा सांभाळून आणणारी.
मीच आणते.
सगळ्यात हुशार ग.
एक एक मागून येते, मी सगळ्याला सांभाळून आणते. कटाळा आला मला सांभाळ सांभाळून. आता एक आली ती बाई घरात पसरली.
गेली का?
अय प्रियो.
सगळ्यात हुशार.
मीच आहे ना.
मेळ्याची मालकीन.
मीच ना.
सगळ्यात गाढव.
या बाई इकडे मागे माग.
तुला रोग झाला का? तुला रोग झाला का?
मी नाही बाई.
झाली तयारी?
झाली.
नवऱ्याच्या नावाने काय घातलं?
अगं आज मी नेसले काय?
काय ग?
मला विचारलं का?
मग तुझ्या विचारलं का? अगं तुला विचारला.
अगं बाई नेसताना नेसते बाई घोंगड.
नेताना नेती घोंगडा.
विक्रीला घेते बाई तुझ्या इज्जत तंगड.
काय ग? काय कुसळ कुत्र जमलं का?
नको बाई.
हा?
कंपनी लावलं.
काय लावलं?
बुक्का.
बुक्का लावलं. तू इथं आहे का?
तो डोक्यात आंबा पडला.
काय झालं?
तो एक काका पांडुरंगाचे भक्त.
माझे काका पांडुरंगाचे भक्त.
आषाढी एकादशीची वारी करते बाई.
असं ना?
पंढरपूरला गेली.
बर.
एवढा बुक्का घेऊन आले.
एवढा?
एवढा बुक्का आणला, 7-8 गंजगोळे आणल्या.
का तुला चोखायच्या होत्या का?
चोखायला काय गारीगार वाटले काय?
हा?
भावलं ते. अगं एकदा गोष्ट झालं.
बर.
वरती कुंकू लाविते, खालून बुक्का लाविते.
बर. कुठं?
कुंकाच्या खाली.
मासं का म्हणायची? हुशारी तू. नाक्यावर थांब.
कुठं थांबू?
नाक्यावर.
चालले बाई.
चाल ना मावशे.
झाली
सगळ्याला विचारलं तर घेतलंस काय, लिहिलीस काय, नेसलीस काय?
म्हणजे सगळ्याची तयारी झाली.
हा.
मग माझी झाली. चला बाई, चला ग, चला.
कुठं चला? कुठं चालली? अगं तुझी तयारी का ग मावशे?
हा, माझी झाली. काय?
थांब थांब. अ, पुरी इकडे.
काय?
आम्हाला थोडी शंका आली. हा, काकाच्या तोंडो मिशा, तू आहे तोंडो मिशा. हा, आम्हाला थोडी शंका आली.
अवघड झालं. शंका आली म्हणजे काकाच्या तोंड आणि मग त्याला थोडी भानगडी.
या पुरीला मिशा, तुझ्या तोंडावर मिशा. काय काय झालं?
कारण आहे, कारण महत्वाचं नाही.
मग
<laughs> ते ना त्यांच्या पोटात होते ना, तेव्हा त्यांच्या ना नाळाची टपरी गेली.
हा, ये बाया, चाटून पाहिली होती का तुझ्या ना? चाटून पाहिली.
जाऊ दे मग, असू का अण्णा?
हा,
जिजाबाईने सांगितलं याला आखीन हानीत जाय.
असं ना?
हा हा, नवऱ्याच्या नावाने लावलं ना कुंकू.
नवऱ्याच्या नावाने काय असं ना?
मग हा, हे काय पाताळ नेसले, नितळ दूध घेतलं, चला.
झाली सगळ्याची तयारी, जायचं बाजारी. असं ना?
हा.